जो भारत देश को करता हो प्यार वो न्यूज जय भारत पुणे को कैसे करी कार? न्यूज जय भारत पुणेमध्ये आपलं सर्श स्वागत कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती धन्यवाद जय भारत अनुग्रह फाउंडेशन पुणे आयोजित दिव्यांगासाठी मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिर नुकतंच पुणे शहरात पार पडलं त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया या पहिल्या भागामध्ये आणि दुसऱ्या भागामध्ये या पुढील अधिक माहिती आपण घेऊ शकतो धन्यवाद नमस्कार मी स्वयंसेवी संस्था आहे जी पुण्यामध्ये गेले अकरा वर्षापासून कार्यरत आहे या सीमा पाटील ज्या संस्थेच्या संचालिका आहेत त्या आता पुढची माहिती तुम्हाला देते मॅडम हे कार्यक्रमाचे किती वर्ष आहे असा मेडिकल कॅम्प आम्ही पहिलाच पहिलंच वर्ष आहे हे आम्ही रुरल भागांमध्ये काही केलेले आहेत सासवडच्या म्हणजे पुरंदर जिल्ह्यात आजूबाजूला ज्या खेडेगावांमध्ये मतिबंध मुलं -बंद असतात त्यांची आरोग्य तपासतील आणि बाकी काही इतर म्हणजे फिजिओथेरपी ऑक्युपेशनल थेरपी त्यांना जे लागतं किंवा शैक्षणिक मार्गदर्शन त्यांना जे लागतं तर त्याचा कॅम्प केलेला आहे आणि या प्रमाणात याच बरावर इतके वेगवेगळे सगळे स्पेशलिस्ट आमच्याकडे आले आहेत असे अठरा डिफरंट स्पेशलिस्ट आले आमच्याकडे आहेत कार्डिओलॉजिस्ट आहेत न्यूरोलॉजिस्ट आहेत सायकोलॉजिस्ट आहेत मग काउन्सिलर्स आहेत फिजिओथेरपी ऑकुफेशनल थेरपी फिडियाट्रिशियन आहे डेव्हलपमेंटल फिडियाट्रिशन लायनेकॉलॉजिस्ट जनरल फिजिशियन डेंटल चेकअप मध्ये रेटिना सर्जरी किंवा रेग्युलर ऑक्थल चेकअप ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी आज इथे करण्यात आली आहे साधारणत आज एकशे दहा दिव्यांग मुलांची इथे तपासणी झाली आहे या सगळ्या अठरा निर्निराळ्या कॅटेगरी याच्या व्यतिरिक्त वैद्यकीय तपासणीच्या व्यतिरिक्त या मुलांना सरकारी काय स्कीम आहे जसं डिसेबिलिटी कार्ड काढायचं तर त्याचा अर्ज कसा करायचा तो इथे अर्ज आज घेण्यात आला आहे सरकारी जे निरामय इन्शुरन्स विमा आहे ते त्याचा पण अर्ज आपण पालकांकडून करून दिलेला आहे नंतर अठरा वर्षाच्या पुढे जे दिव्यांग मुलं असतात आ, आता तुम्ही पूर्ण माहिती दिलीस पण प्रत्येकदा एक उजवळणी म्हणून आपण थोडे प्रश्न घेऊया पुणे ग्रामीण भागात तुम्ही उपक्रम राब राबवले शहरामध्ये प्रथम राबवत आहे तर ग्रामीण आणि पुणे शहरामध्ये आरोग्याचे प्रश्न वेगवेगळे असतात का आरोग्याचे प्रश्न सर्वसाधारण सगळीकडे सारखेच असतात पण मेन म्हणजे सोयी सुविधा त्यांना काय मिळालेले आहेत काय आहेत मार्गदर्शन काय मिळत आहे किंवा शहरात काय मिळतं आहे आता आपल्याकडे शहरात त्या सुविधा असतात पण या कुणाला प्रत्येक ठिकाणी या वैद्यकीय तपासासाठी वेगवेगळ्या दवाखान्यांमध्ये गवर्नमेंट कधी कॉर्पोरेशन ऑफिस मध्ये जायला होत तर ही माहिती पण बऱ्याच जणांना नसते तर त्यामुळे आम्ही हे सगळं एका छता आज ऑर्गनाईज केलेलं आहे त्याच्यामुळे पालकांना याचा खूप ना आज एकूण तपासण्या किती झाल्या आणि त्यांची संख्या कशी होती स्त्री पुरुष मुलं मुली एकशे दहा आज दिव्यांग व मुलं मुली इथे साधारणतः पन्नास हे छोटे वयोगटातले होते सोळा सतरा वर्षाच्या खाली आणि साठ प्रौढ अठरा वर्षाच्या साधा साधारणतः एक पंचावन्न वर्षापर्यंत आता ह्या आपल्या आरोग्य शिबिरात एकूण विभाग किती आहेत आरोग्यविषयी हे पूर्ण आमचे अठरा विभाग आहेत

आणि जो आम्हाला म्हणजे ज्या गरजा असतात त्याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एक तर माहिती नसते सगळं माहिती काढावं आणि मग त्या त्या विभागाला जाऊन भेट द्यावी तपासणी करून द्यावी तर हे सगळं बालकांना खूप जास्त त्रासदायक हे त्याचसाठी की एका छताखाली वाढलं असं शिबिर केलं तर बऱ्याच बालकांना माहिती आणि या आम्ही आता तोच प्रश्न तुम्हाला करणार होता तुम्ही बरोबर मंडळातलं ओळखलं आता सर्वात शेवटी मॅडम या पलीकडे भविष्यात तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवणार आहात आणि तुमच्या संस्थेचा संपर्क कसा साधावा आमचा हा उपक्रम बघता आम्हाला असं वाटतं की खरंच भारताला याचा खूप लाभ झालेला आहे तर आम्ही हा उपक्रम शहरात तरी वेगळी दुसऱ्या प्रभाग प्रभागामध्ये पण नक्कीच बघतो वर्षातून एकदा हा उपक्रम नक्कीच करतो आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे रुरल एरियात पुण्याच्या बाहेर खेडेगावांमध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये हा उपक्रम पुढे राहायला पत्ता आणि नंबर सांगू शकाल आरोग्य म्हणून एक संस्था आहे जी मोबाईल त्यांची व्हॅन असते मेडिकल तपासण्यासाठी तर त्या संस्थेचाही आम्हाला खूप हानीभार आहे आज तिथले सगळे जे रक्त तपासणी आहे त्या संस्थेने आम्हाला भेटले आणि आम्हाला जो संपर्क साधायचा असेल तर आमचा आमची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 डॉट एफ डॉट गो आर किंवा फोन नंबर आहे एट फाईव्ह